नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat TV YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्या मिरची आता बऱ्याचशा शेतकऱ्यांनी केली आहे आणि जवळजवळ भरपूर व्हरायटीची मिरचीची लागवड आपल्या शेतकऱ्यांनी केली आहे. पण काय होतं की उन्हाळ्यामध्ये आपल्या मिरचीला मिरची कमी लागते आणि ह्या वर्षी तर शेतकरी मित्रांनो मिरचीला मार्केट देखील चांगलं आहे, पण बऱ्याचशा शेतकऱ्याला ह्या वाढत्या टेम्परेचरमुळे मिरची जी असते ती कमी लागत असते, मिरची आकडली जाते, म्हणजे मिरची जी आहे त्याची लांबी जास्त होत नाही, बारीक बारीक खुरट्या मिरच्या लागतात. पण जर आपल्याला मिरची भरपूर लागायची असेल, आपल्या झाडाला जर भरपूर मिरची लागायची असेल किंवा मिरची लांब लांब असावा, याच्यासाठी आपण त्याला कुठल्या खताचा वापर केला पाहिजे याची आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. जर चॅनलला कोणी नवीन असाल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बेडमध्ये जर ही खतं घातली असेल तर तुम्हाला जास्त त्या खताची गरज पडत नाही. ज्या शेतकऱ्यांनी बेडमध्ये 1846, 1026 आणि गोळी सुपर ही खतं जर आपण घातली तर गोळी सुपरमुळे आपल्या जो बेड असतो बेडसुद्धा काही वेळेस निबार होतो, निबार येत असतो पाणी देऊन देऊन. गोळी सुपर आपल्या झाडाच्या मुळ्या असतात त्या मुळ्यासाठी भुसभुशीत जमीन करतं आणि त्याच्यामुळे जारवा जो असतो झाडाचा तो जारवा संपूर्ण बेडमध्ये जातो आणि ती बेडमध्ये गेल्यानंतर जे आपण काय बेसल डोस देखील घातलेला असतो तो संपूर्ण पुन्हा अजून मिरची झाडाला लागू होतो. 1846मुळे काय होतं की ती आपल्या झाडाची वाढ चांगल्या प्रकारे करते आणि त्याचं जे खत आहे ती भरपूर दिवस त्याचा ताण टिकून राहतोय. त्याच्यामुळे मिरची पिकाला काळोखी देखील येते, या 1026मुळे काळोखी येते, 1846मुळे देखील काळोखी येते आणि भरपूर माल लागतोय. सगळ्यात महत्त्वाचं ही तीन खतं तुम्ही वापरा, 1846, 1026 आणि गोळी सुपर, ही तीन खताचा बेसल डोस मिरची झाडाला करा तुम्ही, 100% तुमची मिरचीची झाड बळकट तर होणार पण माल देखील भरपूर लागणार. मिरची तुमची छातीला लागल्याशिवाय राहणार नाही. फक्त चांगल्या प्रकारे असा डोस घालणं खूप देखील गरजेचं असतं. या खतांचा जर वापर केला नसेल तर आपल्याला आता रासायनिक खताचा वापर केल्याशिवाय पर्याय नाही. आता आपण शेणखत तर टाकू शकत नाही, कारण मिरचीच्या बेडमध्ये आता आपण ती बुजू शकत नाही. तर आपल्याला बेडमध्ये रिंग डोस कसा मिरचीला बेडवरती जर मिरची असेल तर रिंग डोस कसा घालायचा ते खूप महत्त्वाचं आहे. आता जर आपलं झाड जर बळकट असेल, झाड जर स्ट्रॉंग असेल, झाडाचं जर खालचा बुंदा म्हणू आपण तो जर मोठा असेल तर मिरच्या देखील भरपूर लागतात. सध्या ह्या टेम्परेचरमुळे काय होते, उन्हामुळे मिरचीची झाड उन्हामध्ये सुकत असतात आणि मिरचीची जर झाडं सुकली, फुलं जी असतात ती फुलगळती देखील होती आणि माल देखील कमी लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मिरची खुरटी राहते. त्या शेतकऱ्यांनी मिरचीची लागवड फेब्रुवारीच्या एंडिंगमध्ये केली आहे त्या शेतकऱ्याची मिरची चांगली कळबण झाली आहे, म्हणजे झाडं देखील पोषक झालेली आहेत. पण आपल्याला आता जे शेतकरी मिरचीची लागवड करीत आहेत या शेतकऱ्यांचा उन्हाच्या टेम्परेचरमुळे झाडाची वाढ देखील होत नाही. मग वाढ नाही झाली की मिरच्या देखील कमी लागत असतात. रिंग डोसमध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे की 1846, 1026 आणि गोळी सुपर ह्याचा तिन्हीचा मिक्स डोस करायचा आहे आपल्याला. आणि आपल्याला एका झाडाला एक वंजळभर खत घालायचं आहे आणि ती खत घालत असताना आपण खुरप्याच्या साह्याने चांगल्या प्रकारे झाडाच्या कडनी आपण गोल रिंग डोस घालायचा आणि ती बुजवून टाकायचं आणि मग तुम्ही ठिबकच्या द्वारे पाणी द्या. असं जर खत आपण घातलं तर आपला मिरच्याचा फळ हा भरपूर दिवस चालणार आहे आणि भरपूर दिवस जर फळ चालला तर आपल्याला तो परवडतो देखील. कारण वाळवून जरी हिरवीला नाही बाजारभाव सापडला तर वाळल्या मिरचीला देखील बाजारभाव सापडत असतो. सध्या मिरचीला चांगल्या प्रकारे बाजार देखील आहे. मिरची आज किरकोळ बाजारामध्ये तर 30 रुपये पावशेरापर्यंत मिरची गेली आहे. आपण व्हरायटीची रोपं आणतो, वेगवेगळ्या तिखट मिरची आणतो, पण काही वेळेस आपल्याला मिरचीचं झाड बळकट होण्यासाठी अशी जर खतं वापरली तर आपल्याला मिरच्या भरपूर लागतात. त्याच्यामुळे मिरची पिकाला जर रिंग डोस घातला तर तुम्हाला इतर जास्त पुन्हा कुठल्या खताची गरज नाही. आणि मिरची पिकाला रिंग डोस घातल्यावरती भरपूर पाणी द्या, कारण उन्हाळा दिवस आहे, पाणी ही भरपूर दिलंच पाहिजे ती. आणि एका झाडाला वंजळभर खत घाला, झाड मोठं असलं म्हणजे एक वंजळभर खत घाला, जर बारीक झाड असेल तर कमी खत घाला आणि अशा पद्धतीने आपली मिरची झाड जगवा. कारण ह्या वर्षी मिरचीला चांगल्या प्रकारे मार्केट देखील राहणार आहे, कारण मिरचीचं उत्पादन देखील थोडं घटलेलं आहे, त्याच्यामुळे हिरवी मिरची देखील चांगल्या प्रकारे विकत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.